तिकडे नाव लिहा.
आणि आलेलं टायमिंग लावा. आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते.
सगळेच विषय
चार दिवस वादळ झाले, त्या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात. आम्ही बारा बारा एक एक वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
सगळीकडे सगळीकडे विषय आहे. तुमचा डीवायचा काल तीर्थ फोन बंद होता.
बरोबर, चार दिवस झालं कोणाचा फोन, कुणाची फोन लागत नाही. बरं, फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं तुम्ही ना हो. ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती आहे ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊचा आहे? तुम्हीच सांगा. नाही, कितीचा आहे तुम्हाला माहिती आहे कितीचा आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे. हा, साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
नाही नाही नाही, साडे नऊ. काय करत येतं या.
मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस? नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही, रेग्युलर ऑफिस
पूर्ण झालं.
तीच माहिती आहे. दहा दहा पर्यंत तारीख दहा दहा. ठीक आहे. तिकडं आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला सत्कार करू तुम्ही. जावा बाकी दहा दहा पर्यंत तिथून जा, ते जावा आतमध्ये जावा. जा तुम्ही काय
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचं? आम्हाला रातभर लोक झोपते, तुम्ही बघता ह्याच्यावर कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही इकडं. पण त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केले की आम्हाला जोड. मग तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता यांनी सगळे तिथे. पण आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
लोकांना फ्यूज कॉल तुमचाच नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलो होतो की सर्क्युलर काढा.
बा ते लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डीवाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोक उचला. बरं, आम्ही काय घरी दारादाराला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती, की माणूस सांगतोय पुढं काकू जनावर माझं पाणी आहे. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग फोन करावं. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? ते काम कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.